शेतकरी बंधूंनो, 7 HP Indian power weeder कोळपणी यंत्र. तर या एकाच मशीनला रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर, कोळपे, रबरी टायर, लोखंडी टायर आणि रोटावेटर हे सगळे अवजार येतात. तर कापूस, तूर वखरणे असेल किंवा सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा कोळपणे, खुरपणे, डवरणे असेल, तसेच तुमचं जे काही फळबागेचे आंतरमशागत असेल, सर्वच पिकांची आंतरमशागत आणि वखरणे, कोळपणे तुम्ही या पॉवर विडरच्या माध्यमातून करू शकताय. तर याला रबरी टायरसोबत लोखंडी टायर देखील येतात. तर याचा जो सेट आहे तो 7 HPचा, याला 32 ब्लेडचा 3 फूट रुंदीचा रोटावेटर येतोय. 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स गिअर आहे. उंची हँडलची कमी जास्त करता येते. हे 2 कोळपणी यंत्र आहे जे की ॲडजस्टेबल आहे पेरणीनुसार. 9, 12, 15, 18, 20, 22, 24. 3 फणी मोगडा आहे, तिरी, वखर किंवा कुळव किंवा पास, रेझर, ही सर्व अवजारं तुम्हाला याच्यासोबत मिळत आहेत. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग जर करायची असली तर आम्हाला संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल. ए वड रे पाच, जाऊ दे मागं पटकन, जाऊ दे लगेच. स्पीड जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुण्याला प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा, ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा.